पुतळार आपणेन दर्शनेन आये सारू। ये साइडेती संत सेवालाल महाराज या खालच्या तळमजल्यामध्ये बंजारा समाजाची संस्कृतीचे चित्रीकरण
स्वरूपाचं होणार आहे हे दाखवणारा हा चित्रफीत आहे. आपल्याला सर्वांना लक्षात आलंच असेल आणि व्हिडिओसुद्धा आपण काढू शकता, दाखवू शकता. हे संकल्प जो आहे तो आमच्या रामराव महाराजांचा संकल्प आहे, ज्यांना मी शब्द दिलेला आहे. 8% याप्रमाणेच आम्ही करायचा आमचा प्रयत्न आहे. पैशाची कमतरता नाही, तुम्ही चिंता करायची गरज नाही.